नमस्कार, मी नम्रता Patilsrasoi&Artsमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण बेसन पेरून सिमला मिरचीची भाजी कशी बनवायची ते पाहूया. तर मी 4 सिमला घेतलेली आहे, वजनाने बघितले तर 150 ग्राम सिमला आहे. आणि पहिल्यांदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची, त्याच्यानंतर कोरडी करून घ्यायची चांगली. पाणी जरासुद्धा राहिलं नाही पाहिजे या भाजीला, आपल्याला पाणी अजिबात वापरायचं नाही आहे. आता 2 भाग करून घ्यायचे आणि त्याच्यातल्या बिया आहेत ना त्या सगळ्या काढून घ्यायच्यात व्यवस्थित दाखवल्याप्रमाणे. त्याच्यानंतर आपल्याला कापून घ्यायचे बारीक, तर अर्धा अर्धा इंचाची फोडी करून घ्यायच्या आहेत. ह्या पद्धतीने कापून घ्यायचं आहे, खूप जास्त मोठे कापायचे नाही आहे. आता एक मीडियम साईजचा कांदा तो पण एकदम बारीक कापून घ्यायचा आहे. तेल गरम करून घ्यायचं आहे आणि तेल थोडंसं जास्त वापरायचं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मोहरी, जिरं, कढीपत्ता, ठेचलेला लसूण 1 चमचाभर, थोडासा लसूण परतून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये टाकायचा आहे हिंग 2 चिमटी. त्याच्यानंतर बारीक कापलेला कांदा पण आपल्याला याच्यात टाकून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे आणि जाड भांडं वापरा म्हणजे भाजी करपणार नाही. चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि आपल्याला कांदा चांगला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता कांदा मऊ झाला की याच्यामध्ये टाकायचे आहे हळद, धना पावडर, जिरा पावडर, जो मसाल्याच्या डब्यातला चमचा आहे ना एक एक चमचा टाकले आहे. आणि मिरची पावडर वापरायची आहे, तर काश्मीरी लाल मिरची पावडर 2 चमचे घेतलेले आहे. आता हे पण छानपैकी मिक्स करायचं आहे आणि जी सिमला आहे ती कापलेली ती ह्या मसाल्यामध्ये टाकून चांगली मिक्स करून घ्यायची आहे व्यवस्थित अगदी. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आणि लो फ्लेमवरच ही भाजी बनवायची आहे. थोडासा भाजी बनवायला वेळ लागतो पण ही भाजी खूप टेस्टी बनते. आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे याच्यावर आणि स्टीलचं झाकण ठेवायचं आहे आणि 5 मिनटं चांगली त्याची वाफ येऊन द्यायची आहे. जर तुम्ही लगेच उघडलं तर भाजी कच्ची राहील. हे बघा, 5 मिनिटानंतर चांगली वाफ आलेली आहे. याच्यात भाजी 50% शिजलेली आहे आपली सिमला. आता याच्यामध्ये टाकायचं आहे 2 चमचे बेसन, 2 टेबलस्पूनच टाकायचं आहे. 150 ग्राम सिमलाला 2 टेबलस्पून बेसन भरपूर होतं. आता परत एकदा छान मिक्स करून घ्यायचे. आता थोडासा ओलसरपणा आलेला आहे वाफ घेतल्यामुळे, ते पाहू शकता आता बेसन एकदम असं चिकट झालेलं आहे. आता हे चमच्याला लागलेलं बेसन दुसऱ्या चमच्याने असं काढून घ्यायचं आहे आणि परत झाकण ठेवायचं आहे 2 ते 3 मिनटं. असं 2-3 वेळा झाकण ठेवून परतत राहायचं आहे. त्याच्यानंतर झाकण काढायचं आहे आपल्याला चांगलं मिक्स झाल्यानंतर. आता परत चिकटलेलं आहे ते परत काढून घ्यायचं आहे आणि परत एकदा झाकण ठेवायचं आहे.
तुम्ही जागेवर उभे असाल ना तर थोडासा गॅस मोठा केला तरी चालेल, खूप जास्त मोठा नको, करपली नाही पाहिजे भाजी. कोथिंबीर पण आता टाकून घ्यायची, म्हणजे कोथिंबीरमधलं पाणी आहे ना ते पण सुकून जाईल याच्यामध्ये. आणि परत एकदा झाकण ठेवायचं आहे. आणि पाहू शकता आपली भाजी तयार झालेली आहे. फक्त 10 मिनटं झाकण ठेवायचं, त्याच्यानंतर भाजी आपल्याला सतत परतत राहायची आहे 2-2 मिनिटांनी, झाकण न ठेवता शेवटी. आणि पाहू शकता आपली भाजी खूप छान भाजी बनलेली आहे ही. बेसन पेरून किंवा बेसन घालून म्हणा, तर अशी भाजी जर बनवली नसेल तर बनवून बघा. डब्यालासुद्धा ही भाजी तुम्ही नेऊ शकता, 2 दिवस भाजी टिकते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.